कुणाच्या संबंध नाही ते मला हो का, मी त्याच्यावर बोललो नाही. मी कुटुंबाकडे लक्ष द्यावं, मी त्या अर्थानं मी काय म्हणलो तुमच्या लक्षात आलं नाही. लायकी, मी लायकीचा विषय संस्कारावर काढला. माणसाची लायकी कशावर, पैशावर ठरवता का तुम्ही? अनेक लोक आहेत, अनेक प्रचंड मालमत्ता असणारी लोक आहेत, त्यात काय डॉन आहेत, दरोडेखोर आहेत, दाऊद पण आहे श्रीमंत, मग त्याची लायकी फार मोठी होती का? आपण काय बघतो? त्या माणसाचे संस्कार बघतो, आपण त्या माणसाची वृत्ती बघतो. मी ती वृत्तीचं प्रदर्शन त्यांच्या घराण्याचं मी तुमच्या समोर मांडलंय आणि हे खोटं असेल तर सांगा. जंकू मी घेतो. बरोबर. एक फक्त मी विषय मांडतो. पत्रकार आहेत तुम्ही, आमच्या समोर बसला, ह्याच्यातलं कुठली गोष्ट आमच्या अर्धवट वाटते तुम्ही सांगा मला.
ही रेल्वेची जी सगळी प्रोसेस झाली.